चार जॉईंट मारून बघितलेलं समुद्र तळावर चालण्याचं स्वप्न तुम्ही इथे येऊन पूर्ण करू शकता. काजामध्ये चायनीज सोबत सोया सॉस, शेजवान चटणी टाइमपास मागितल्यावर वेटरला चक्कर आली, पण आमचं डोकं ठिकाणावर आलं. स्कूटीला म्हटलं, दिल्या दुकानात तू परत जा. कॅब बुक करून आम्ही लांजाला निघालो. सिरियल सुट्टेबाज असाल तर एक महिना आधी सिगारेटी कमी फुकूनच इकडे या, कारण इथे ऑक्सिजन लेवल खूप कमी. बाकी तुमचा विश्वास नाही बसणार, पण आता आम्ही जिथे उभे आहोत तिथे एकेकाळी समुद्र होता. इथे अजूनही समुद्री प्राण्यांचे बरेच फॉसिल सापडतात, म्हणून लांजाला फॉसिल विलेज ऑफ इंडिया म्हणतात. पण मी ते शोधण्याचा प्रयत्नच नाही केला, कारण मम्मीशिवाय मी रुमाल पण शोधू शकत नाही. काही म्हणा, स्पितीचा बेस्ट व्ह्यू इकडेच दिसतो आणि या व्ह्यू कडे एकटक बघणारी मैत्रेय बुद्धांची मूर्ती. चोवीस डिग्री टेम्परेचर मध्ये स्वेटर घालणारे आपण, इथल्या थंडीमुळे आमची बोलती बंद झाली होती. एवढं लांब जाऊन आमच्यासाठी काही आणलं नाही असं म्हणायला नको म्हणून घरच्यांसाठी आम्ही मॅग्नेट्स विकत घेतली. मॅग्नेटचे फोटो पाठवत होते, पण नेटवर्कच नव्हतं. मग कॅबवाल्याने सांगितलं, जगातलं सगळ्यात उंच post office इथे बाजूलाच आहे. मी माझ्या आयुष्यातलं पहिलं पत्र अशा आयकॉनिक ठिकाणावरून पाठवणार होते. एक्साइटमेंट मध्ये आम्ही हिक्किमला पोहोचलो. शेवटी किती उंचावर असलं तरी सरकारीच ऑफिस ते ऐन टायमाला बंद होतं. मला वाटलं, शी, आता त्या कबुतरांकडून फेवर बिवर मागावं लागतं की काय. तेवढ्यात तिथली लोक म्हणाली, काही नाही, उद्या स्टॅम्प मारून पाठवतील ते पत्र. आम्ही लगेच काही पोस्ट कार्ड विकत घेतले आणि दोन पत्र पोस्ट केली. म्हटलं, चल रेस लावू, पहिलं कोण मुंबईला पोहोचतंय बघू, मी की पत्र. काजाला परत येताना आम्ही एका युनिक गावी पोहोचलो, पण त्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते.